पंढरपूर पासून अगदी जवळ पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजिक सागर डेव्हलपर्सच्या च्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो हो। आहोत ओपन प्लॉट भव्य प्रकल्प शिवनगरी शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक प्लॉट यामध्ये अंतर्गत तीस फुटी रस्ते रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईट ची सोय स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला कंपाऊंड चिल्ड्रन पार्क ओपन स्पेस वॉकिंग ट्रॅक ओपन जिम तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे तर मग सर्व सोयीनीयुक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी

गावभेट दौरा करताना दिसून येत आहेत नुकतंच त्यांनी पंढरपूर तालुक्यातील सांगोला मतदारसंघात समाविष्ट असलेल्या भाळवणी व परिसरातील बोलताना संपूर्ण जनता चिखलातून जाते शाळा अंगणवाडी यांचे प्रश्न प्रलंबित आहेत यासह विविध प्रश्नांकडे लक्ष वेधलं माजी आमदार शहाजीबापू पाटील यांच्या पाच वर्षाच्या कार्यकाळात सांगोला विधानसभा मतदारसंघास राज्य शासनाकडून सर्वाधिक म्हणजेच साडेपाच हजार कोटी रुपयांचा निधी मिळाल्याचा दावा शहाजी बापू आणि त्यांचे समर्थक करीत आले आहेत यातूनच मतदारसंघात केलेल्या व मंजुरी मिळालेल्या विविध कामांची माहिती पुस्तिकाही त्यांनी काढली होती भाळवणी व परिसरातील पंधरा गावातील विविध रस्ते तसेच मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी मोठ्या प्रमाणात निधी ही याच माहिती पुस्तिकेच्या माध्यमातून सप्रमाण सा सादर करण्यात आलं होतं मात्र आता विधान विद्यमान आमदार बाबासाहेब देशमुख यांच्या गावभेट दौऱ्यातून रखडलेल्या प्रश्नावरून टीका केली जात असताना शिवसेना शिंदे गटाचे तालुका प्रमुख शिवाजी बाबर हे शहाजी बापू यांच्या समर्थनार्थ भूमिका मांडण्यासाठी मैदानात उतरले असून भाळवणी व हो परिसरात माजी आमदार शहाजी बापूंच्या कार... कार्यकाळात झालेली विकास कामे सांगत आपण विद्यमान आमदार म्हणून मागील दहा महिन्यात किती निधी आणला याचा खुलासा करावा असं आवाहन केलं तर निवडणुकीपूर्वी पाच वर्ष एकत्र असलेले बापू आणि दीपक आबा वेगळे झाल्यामुळे आपण विजय झाला आहात अशी ही टीका केली जय महाराष्ट्र मी शिवाजी बाबर शिवसेना तालुका प्रमुख पंढरपूर आज आवर्जून मुलाखत देण्याचा एक असा उद्देश आहे की पंढरपूर सांगोला मतदारसंघाचे विद्यमान आमदार बाबासाहेब देशमुख यांचा गावपेठ दौरा चालू आहे भाळवणी भागातही त्यांचा काल दौरा झाला काल परवा मी बघितलं काय त्यांच्या बातम्या बघितल्या तर ते बघत असताना थोडंसं असं लक्षात आलं की ते काही कामच झाली नाहीत आमच्या महायुतीच्या काळात किंवा शहाजी बापू जेव्हा आमदार होते आज आप आत्ता आज ते आमदार नाहीत तर त्यांच्या काळात जी काही कामच झाली नाहीत असं थोडं त्यांचा बोलण्याचा रोग दिसून आला तर आमदार साहेब आपणाला माहिती आहे की ज्यावेळेस शहाजी बापू आमदार होते आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथभाई शिंदे होते त्यांनी भरघोस असं म्हणजे महाराष्ट्रात कुठल्याही आमदारला दिलं नाही इतकं दान बापूंच्या पदरात टाकले म्हणजे जे लोकसेवेचे जे रस्ते असतील विकासाची हजारो कामं असतील ज्या कामाच्या माध्यमातून बापूंना त्यांनी जवळजवळ पाच साडेपाच हजार कोटींचा निधी हा सांगोला पंढरपूर मतदारसंघासाठी दिला आमदारसाहेब आपण थोडं पाठीमागं ओळून बघितलं पाहिजे की ज्या बाळवणी गटात तुम्ही फिरत होता त्या प्रत्येक गटात त्या गावाला जोडणारा प्रत्येक रस्ता हा बापूच्या भांडातून झालेला आहे किंबहुना तो बापूंनी खेचून आणलेला आहे जसं तुम्ही महदमोंदिनी येताना तुम्हाला महीमूद बाळवणी तो रस्ता असेल तुम्ही पुढं टप्प्याला जाता असेल कुरवलीला जाता असेल किंवा तुम्ही आज पळशीचा असेल म्हणजे असे आस असंख्य कामं आहेत की जी बापूच्या माध्यमातून पार पडलेली आहेत आणि कसं आहे आमदार साहेब की ह्याच्या पाठीमागं खरं तर की दोन गळ्यात गळे गड़े घालून फिरणारे आमचे बापू आणि आबा साळुंक्या आबा थोडंसं सा काय आबालाही जो ढोळा लागले आणि ऐन टायमाला आबांनी मशाल हातात घेतली आणि बापूंचा थोडासा म्हणजे थोडक्या मताने पराभव झाला त्याचा आम्हाला दुःख नाही पण म्हणण्याचा उद्देश असा आहे की ते जो एकत्र असते तर आज आपल्याला बापू परत आमदार दिसले असते आणि आज माहितीची सत्तावर असताना ह्याच पटीत आपल्याला निधी परत बापवणी काय जे रखडलेली कामं असतील किंवा अजून काही नवीन कामं असतील त्या संदर्भात आपल्या आपल्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न केला असता आमदार साहेब आता तुम्ही तसं तर विरोधी पक्षातले आमदार त्यामुळे तुम्हाला किती निधी मिळतो तुम्ही किती मिळवता तुम्ही किती खेचून आणता हे आम्ही आता बघणार आहोत आता चार वर्ष तुम्ही आम्ही आहेच आमने सामने दुसरी गोष्ट आपण बोलता बोलता एक उल्लेख केला की भाळवणीतलं जे ग्रामीण रुग्णालय आहे त्याच्यासाठी तुम्ही तानाजी सावंतच्या ते तत्कालीन आरोग्यमंत्री होते त्यांच्याकडे पाठपुरावा केला आमदारसाहेब मला आवर्जून तुम्हाला सांगायचं आहे की हा पाठपुरावा मी शिवसेनेचा तालुका प्रमुख म्हणून शिवाजी बाबर आमदार शहाजी बापू पाटील यांच्या पात्रावर आणि शिवसेनेचे संपर्क प्रमुख त्यांच्या पात्रावर पाठपुरावा करून विशेष बाब म्हणून एकवीस जुलै दोन हजार तेवीस रोजी तो मंजूर करून घेतला त्याचे सगळे पेपर्स माझ्या आत्ता मोबाईलमध्ये पण आपल्याला बघायला मिळतील आणि त्यावेळेस सतत आठ दिवस सोलापूर जिल्ह्यातल्या प्रत्येक न्यूजपेपरमध्ये पहिल्या पानावरती त्या बातम्या झळकत होत्या की ते ग्रामीण रुग्णालय मंजूर कोणी केलं तर ते मंजूर शहाजी बापूच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न केला आणि ते आपण मंजूर करून घेतलं म्हणजे आम्हाला एवढंच म्हणायचं आहे की तुम्हाला भरपूर तुम्ही आता आमदारच आहात पाच वर्ष आता तुम्ही तुमची कामं दाखवू शकता पण आम्ही जी कामं केलेले आहेत बापूच्या माध्यमातून कामं केलेली आहेत त्याचं श्रेय आपण घेऊ नये आपली एवढीच माझी विनंती आपल्याला आहे पाच साडेपाच हजार कोटी कामं आणूनसुद्धा तुम्ही किल्ले ओढत आहे माझा आमदार साहेब आपल्याला एक असा प्रश्न आहे की आपण दहा महिने झाले निवडून आपण किती माझ्या हिशोबानं आमच्या बाळवणी गटात किंवा या पंढरपूर तालुक्यात पंधराची गावं सांगवलं विधानसभेत समाविष्ट आहेत त्या गावात आपण एक दहा लाखाचा निधी जरी आणला असेल तरी तो आपण जनतेसमोर मांडावा दाखवावा माझ्या माहितीप्रमाणे तर आपण आतापर्यंत असा काही निधी आणलेला दिसत नाही तो आता बापू आमदार नाही तर पुन्हा महायुती सत्तेत आहे याचा फटका या पुढील विकास कामांना किंवा रखडलेल्या विकास कामांच्या माध्यमातून असं आता जे विकास काम चालू आहे त्यांना की बापू शहाजी बापूंचं कार्यसारखं लक्ष आहे आमच्या मतदारसंघावर पूर्ण सांगोला मतदारसंघ असेल आमचे जोडलेले भाळवणी गावाचे काही दहा पंधरा गावं असतील आणि तुम्ही आता विचारलं तसे सरकारी युतीच आहे ना वर सरकारी युतीचं असल्यामुळे आणि आमचं शंकर महादेव उपमुख्यमंत्री बसलेले आहेत वर त्यांचा वरध असतं कायम बापूंना आहे त्यामुळं इथून सुद्धा युतीच्याच माध्यमातून जी कामं होतील ती युतीच्या माध्यमातूनच होतील आणि मोठ्या प्रमाणात होतील आणि त्याचं सगळं श्रेय बापूला जाईल त्याचं कारण सांगतो छोटंसं उदाहरण की गेल्या दोन वर्षापासून बापू गार्डी बाळवणी जो रोड आहे मोरेवस्ती आणि गार्डीच्यामध्ये जो कासाळ आहे त्याच्यावर तो एक पूल आहे त्याच्यासाठी बापूंनी म्हणजे खूप ह्यालपाटे घातलेले आहेत उद्घाटन सुद्धा केलेलं आहे अगदी शंभर टक्के आणि बापू आमदार नसले तरी आमची कुठलीही कामं रकडणार नाही ना ना। बापूच्या तेवढी धमक आहे ते मुंबईत साहेबांडनं ते सगळं निधी खेचून आणत राहणार आम्ही बापूला हटाने काम सांगत राहणार बापू आमचे सगळ्याच भागातील लोकांचे काम करत राहणार हे मी तुम्हाला अगदी खात्रीनं सांगतो आता मला वाटतं मागच्या इलेक्शनच्या आसपासच त्यांनी तो जी आर काढलाय ते पाणी आपल्याला आपल्या या भागासाठी मिळवून दिलेलं आहे त्यांनी आणि ते बारमाई केलेलं आहे ते सगळ्यात महत्वाचं म्हणजे म्हणजे उन्हाळ्यात आपल्याला ज्या तीन चार पाळ्या लागतात त्या सुद्धा महत्वाच्या पाळ्या आपल्याला मिळणार आहेत नाही मी मगाशीच तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की एका बाजूला शहाजी बापूची कामं असताना सुद्धा मताची विभागणी झाल्यामुळं केवळ आपल्याला हा पराभव बघण्याची वेळ आलेली आहे